पितृपंधरवड्याच्या रेसिपीज आपण करतोय तर त्याच्यामध्ये डावी बाजू पण खूप महत्त्वाची असते. त्या डाव्या बाजूला एक पदार्थ आहे तो म्हणजे लाल भोपळ्याचं रायतं किंवा कोशिंबीर. खूप सोपी रेसिपी आहे, कशी करायची ते आज आपण बघूया.
लाल भोपळ्याचं रायतं करण्यासाठी इथे मी पातेल्यात एक दोन चमचे फोडणीसाठी तेल घातलं आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूपही घेऊ शकता. तेल जरा पातेल्यात पसरून घेते. आता सिंपल फोडणी करायची आहे आपल्याला. मोहरी घालते. मोहरी छान तडतडली पाहिजे. मोहरी तडतडली की जिरं घातलं आहे मी आणि चिमूटभर हिंग, कढीपत्ता आणि इथे मी मिरच्या घालते. तुम्हाला पाहिजे असेल थोडंसं तिखट घातलं तरी चालेल. लाल भोपळा घातलेला आहे आपण. लाल भोपळा मी आधी स्वच्छ धुवून मग त्याच्या फोडी करून घेतलं आहे. हे थोडंसं परतून घेऊया आपल्याला. चवीनुसार मीठ. हे रायतं इतकं सिंपल आहे ना, पण तेवढंच खूप स्वादिष्ट लागतं. थोडीशी साखर घालते मी. आता हे सगळं नीट मिक्स करून घेऊया. याच्यात काहीही फारसे मसाले नसतात किंवा काही नसतं, अगदी सिंपल रेसिपी आहे. आता आपल्याला लाल भोपळा शिजवून घ्यायचा आहे. झाकण ठेवूया आणि अधनंमधनं परतत हा लाल भोपळा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता लाल भोपळा शिजलेला आहे व्यवस्थित. गॅस बंद करते आणि आता हा लाल भोपळा जो शिजलेला आहे व्यवस्थित आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. ही रेसिपी करायला लिटरली पाच मिनटं पुरतात. खूप छान होते रेसिपी. लाल भोपळा शिजेपर्यंतच काय जो वेळ लागेल तेवढा. आता चमच्याच्या साहाय्याने ना लाल भोपळा थोडासा कुस्करून घ्यायचा, म्हणजे अगदी लगदा नाही करायचा आपल्याला, अर्धवट असा मॅश करून घ्यायचा आहे.
आणि आता याच्यातनं मी घरातलं आपलं जे ताजं दही असतं ते घालणार आहे. मिक्स करूया. थोडी कोथिंबीर घालते मी. आणि आता काही नाही, आता हे फक्त छान मिक्स करून घ्यायचं.
आपलं लाल भोपळ्याचं रायतं किंवा कोशिंबीर तयार आहे. अतिशय सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लीनाज सुगरणकट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.